Vaishnavihagawane हिच्या मृत्यूनं अख्खा maharashtra हादरलाय. वैष्णवीनं जीवन संपवलं की तिला जीवन संपवायला भाग पाडलं. एका प्रतिष्ठित श्रीमंत कुटुंबामध्ये हुंड्याचा बळी जातोय ही गोष्ट आकलना पलीकडची आहे. हुंड्याविरोधात जनजागृती करून सुद्धा सुशिक्षित प्रतिष्ठित अशा कुटुंबांमध्ये हुंडा ही प्रतिष्ठेची गोष्ट अजूनही कशी? हा हुंड हा बळी हा हुंड्याचा आहे की प्रतिष्ठेचा, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. पाहूया या रिपोर्टमधून.
हगवणे कुटुंब कसे हैवान आहेत याचे पुरावे आता समोर येऊ लागलेत. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेल्या rajendrahagawane यांच्यामुळे उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्याकडे टीकेची झोड उठत होती. मात्र पक्षातील कार्यकर्त्यांना चूक केली तर मी कसा जबाबदार असा सवाल करत या प्रकरणाशी दुरान्वये आपला संबंध नसल्याचं अजितदादांनी म्हटलेलं आहे. तसंच आता स्वतः ajitpawar यांनी rajendrahagawane यांची हकालपट्टीची घोषणाही केली आहे.
आज मी जाहीर करून टाकतो, तो तर माझा पदाधिकारी नाही, परंतु सभासद असेल तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं मी हकालपट्टी केलेली आहे. असली नालायक माणसं माझ्या पक्षात नको. काय गरज नाही. गरीबाच्या दारात दादा जाईल, पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार नाही. पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे. त्याला म्हणलं कुणी का असेना ऍक्शन घे. आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली, तिची सासू आतमध्ये, तिची नणंद आतमध्ये, तिचा नवरा आतमध्ये. सासरा पाहिला पळून पळून कुठं जातोय, पळून पळून कुठं. मी आज पण सांगितलंय, तीन टीम तरी सोडल्या, तीन नाही सहा टीम सोडा, मुसक्या बांधूनच त्याला आणा म्हणलं.
पैशांच्या हव्यासापोटी वैष्णवीला तिचा नवरा, सासू, सासरे आणि ननंद प्रचंड त्रास देत होते. परिणामी सासरकडच्या छळाला कंटाळून वैष्णवीनं गळफास घेत आत्महत्या केली. त्यामुळे या प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं स्वतःहून दखल घेत चौकशीचे आदेश दिलेत. तसंच महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे, उद्योग मंत्री उदय सामंत यांनी वैष्णवीच्या आई-वडिलांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं.
निश्चितपणे त्या पद्धतीनंच याची चौकशी केली जाईल. हे सगळे जे वळ आहेत, याच्या पाठीमागचं जे काही ऑडिओ क्लिप आहे, याच्या पाठीमागचं जे संभाषण आहे, वैष्णवीच्या माहेरच्या घरच्यांच्या जे माहिती आहे, या सगळ्या गोष्टीवर आधारित ही या ठिकाणी चौकशी केलीच जाईल.
जे आरोपी दोन फरार आहेत ते त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचे जे टीम्स लावलेले आहेत त्यांनी त्यांचा शोध तातडीने घेणार. आणखीन काही विटनेसेस या संदर्भातले असतील किंवा त्यांचे आधीचे जे काही त्यांचे इतर ज्यांना काही अशा पद्धतीचा अनुभव आलेला असेल, जे आज काही समोर आलेलं असं पाहायला मिळतंय, त्यांना आणखीन काही त्या संदर्भामध्ये काही ॲडिशन करायचे असतील, केस स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टिकोनातून आणि आरोपींना कडक शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही बाबी आहेत त्या सगळ्या निश्चितपणाने शासनाच्या आणि पोलीस विभागाच्या वतीने केल्या जातात.
सासरकडच्या छळाला कंटाळून लहान सून वैष्णवीनं आत्महत्या केली. तर आता मोठी सून मयुरी जगताप यांनी हगवणे कुटुंबियांच्या काळ्या कारनाम्यांचा पर्दाफाश केलाय. आपल्याला झालेल्या मारहाणीचे फोटो मयुरी जगताप यांनी समोर आणलेत. लाथाबुक्क्यांपासून ते कपडे फाळेपर्यंत हगवणे कुटुंबियांची मजल गेली होती. shashankhagwane यानं मयुरी जगतापचा फोन घेऊन कसा पळ काढला याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय. मयुरीचा छळ केल्याप्रकरणी राजेंद्र हगवणेसह दीर शशांक हगवणेवर दोन हजार चोवीस मध्ये गुन्हा दाखल झालाय. मात्र तेव्हा राजकीय दबावापोटी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याचा आरोप मयुरीनं केलाय.
नवीन नवीन तर तिच्याशी खूप चांगलं वागले, म्हणजे आमची तर त्यावेळेस कम्पॅरिझन व्हायचं की ही चांगली, ही वाईट वगैरे. आणि मग तिला पण सांगितलं गेलं की मयुरी चांगली नाही आणि मला सांगितलं गेलं की मयुरी वैष्णवी चांगली नाही, असं करून भांडणं लावून दिली. मग कधी आम्ही दोघं बोललोच नाही, कधी संवादच साधला नाही आमचा, एकमेकांशी झालंच नाही.
याला आत्महत्या म्हणायचं की हत्या म्हणायचं?
म्हणजे त्या लोकांनी तिला भाग पाडली ते करण्यासाठी, जे जे काय घरातले आहेत सासू सासरे नणंद दीर म्हणा, त्यांनी तिला भागच पाडलं की ते करण्या ते सगळं करण्यासाठी.
बडा घर पोकळवासा ही म्हण हगवणे कुटुंबाला चपखल बसते. राष्ट्रवादीतून हकालपट्टी झालेल्या राजेंद्र हगवणे यांनी आपल्या घरी सुनांचा छळवाद मांडला होता. वैष्णवीचा संसार सुखानं व्हावा म्हणून आईबापानं वाटेल ते केलं, मात्र पदरी लेकीचा मृतदेह आला. आता वैष्णवी सोबत जे घडलं ते कोणत्याच लेकी सोबत घडू नये म्हणून यातून प्रत्येक आईबापानं बोध घ्यायला हवा. Tushar Zarekar, Pudhari news, Pimpri Chinchwad.